ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत भरधाव चारचाकी वाहन घुसली नागरी वस्तीत,सुदैवाने जीवितहानी टळली; वाहन चालक मात्र पळून जाण्यात यशस्वी. मिरज किल्ला भाग जुनी पोलीस लाईन येथे आज दिसेल त्या मार्गाने भरधाव वेगाने जाणारे होंडा चारचाकी वाहन गल्लीत घुसल्याची घटना घडली आहे.
हे चारचाकी वाहन मिरज कोर्ट या ठिकाणी लावलं होतं. त्यानंतर त्या ठिकाणी बाचाबाची झाल्याचं नागरिकांकडून समजलं आहे. त्यामधून हे चारचाकी वाहन भरधाव वेगाने पळवत ते एका गल्लीत घुसले. या वाहनातील तीन तरुण पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. दुपारी ही घटना घडली असून या अपघातात एक बोकड जखमी झाला आहे. हे वाहन लिंगनूर येथील लोकेश सुतार यांचं असून हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वाहन भरधाव वेगाने अपुऱ्या जागेतून नेण्याचा प्रयत्न करत असताना वाहन अडकून पडले. त्यामुळे रस्त्यावर लहान मुले नसल्याने मोठा अनर्थ टळला. या ठिकाणी वाहन भरधाव वेगाने का नेण्याचा प्रयत्न केला हे मात्र समजू शकलं नाही. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.